नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत FarsanChiBhaji. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी फरसाण घेतलेला आहे. जे फरसाण तुमच्या घरी असेल, चिवडा किंवा शेव तेही चालेल. तर ही रेसिपी करायला खूप सोपी आणि झटपट होणारी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे जाड तळाच्या कढईत मोठा एक चमचा तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की यात मोहरी, जिरं घालायचं, कढीपत्त्याची पानं घालायची, बारीक चिरलेला कांदा घालायचा. तो सोनेरी रंगाचा होईपर्यंत छान तेलात परतून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर टोमॅटो प्युरी घालायची. इथे तुम्ही टोमॅटो बारीक चिरून घातला तरीही चालेल. आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्टने खूप छान चव येते, नक्की ट्राय करून बघा. तर पेस्ट आणि प्युरी खूप छान परतून घ्यायची. इथे मसाले घालायचे. लाल तिखट घातलेलं आहे, बेडकी मिरची पावडर घातलेली आहे कलर येण्यासाठी, हिंग घातलेला आहे, हळद, धने पावडर घातलेली आहे, जिरे पावडर आणि गरम मसाला. हे सगळे मसाले तेलात चांगले परतून घ्यायचे. मसाले भाजून झाल्यानंतर इथे अर्धा ग्लास पाणी घालायचं. तुम्हाला जेवढं भाजी पातळ किंवा घट्ट हवी आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथे चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. फोडणीला 5 मिनटं मोठ्या आचेवर दणदणीत अशी उकळी आली की यात फरसाण घालायचं. तर तुमची इथे फोडणीला जास्त पाणी झालं असेल तर farsan bhaji पातळ होत असेल तर फरसाण आधी तांदळाच्या पिठात घोलवून घाला. यामुळे भाजी मस्त घट्ट आणि चविष्ट होते. ही टिप तुम्ही कधी ऐकली आहे का ते कमेंट करून नक्की सांगा. यात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबाचा रस, लिंबाचा रसने खूप छान चव येते हॉटेलसारखी. नक्की ट्राय करून बघा. ही खास टिप आहे, तर हे नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा छान छान नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.